नमस्कार. सरळ शृंखला संयुगाच्या IUPAC नामकरण पद्धतीची माहिती घेऊया. IUPAC नामकरण पद्धतीच्या तीन पायऱ्या आहेत. पायरी 1, सरळ शृंखला संयुगाचे रचनासूत्र लिहिणे. कार्बन अणूंची संख्या मोजून जनक अल्केन शोधणे. जनक अल्केनचे नाव इंग्रजीत लिहिणे. पायरी दुसरी, रचनासूत्रात क्रियात्मक गट असल्यास जनक अल्केनमधील शेवटचे ई अक्षर काढून त्या जागी क्रियात्मक गटाचे संक्षिप्त नाव प्रत्यय म्हणून जोडणे. अपवाद, क्रियात्मक गट हॅलोजन गट असल्यास संक्षिप्त नाव उपसर्ग म्हणून जोडणे. तिसरी पायरी, कार्बन शृंखलेतील कार्बन अणूंना अंकन करणे. अंकन करताना क्रियात्मक गट ज्या कार्बन अणूला जोडला आहे त्याला लहान अंक मिळेल असे अंकन ग्राह्य धरणे. कार्बनचा आलेला अंक क्रियात्मक गटाच्या संक्षिप्त नावापूर्वी लिहिणे आणि IUPAC नाव लिहिताना अंतिम नावापूर्वी अंक व अक्षर यांच्यात लहान आडवी रेष मारणे. उदाहरण पाहूया. CH3-CH2-CH2-CHO. पहिल्या पायरीनुसार या संयुगातील रचनासूत्रात कार्बन अणूंची संख्या आहे 4, त्यामुळे जनक अल्केन ब्युटेन म्हणजेच BUTANE असा आहे. दुसऱ्या पायरीनुसार या संयुगातील रचनासूत्रात CHO हा क्रियात्मक गट आहे, त्याचे नाव अल्डिहाइड असे आहे. अल्डिहाइड याचे संक्षिप्त रूप आहे AL किंवा आल. म्हणून ब्युटेनमधील ई अक्षर काढून त्या ठिकाणी AL जोडले आहे, म्हणजेच IUPAC नावामधील जनक प्रत्यय झाला ब्युटनाल. तिसरी पायरी, या संयुगातील रचनासूत्राच्या दोन्ही बाजूने कार्बन अणूंचे अंकन करू. सुरुवातीला उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे अंकन करू आणि त्यानंतर डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे अंकन करू. हे अंकन केल्यास क्रियात्मक गट जोडलेल्या कार्बन अणूला 1 आणि 4 असे अंक आलेले आहेत. यापैकी 1 हा अंक ग्राह्य मानू. हा अंक क्रियात्मक गटाच्या संक्षिप्त नावापूर्वी लिहू. अंतिम नावापूर्वी अंक व अक्षर यांच्यात लहान आडवी रेष मारली. नाव झाले 1 डॅश ब्युटनाल म्हणजेच 1 डॅश ब्युटनाल. म्हणून CH3 CH2 CH2 dash CHO या संयुगाचे नाव आहे 1 डॅश ब्युटनाल, 1 डॅश ब्युटनाल. धन्यवाद. असे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा.